अन्यथा ओके. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा काळ बांधून नेईल.
टाळी वाजवा की पाठ आहे राव तुम्हाला सगळ्यांना. एका जनार्दनी आमचं काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान खोटे.
सोपान बाबांना हीच खरी श्रद्धांजली भजनातून. आपण या प्रमाणांचे अर्थ घरी घेऊन जाऊया. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा. हे हो शंभू बाबा.
पिंगा गे बाई पिंगा.
अवघा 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 दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे, दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे, अवघा
दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे, अवघा दांगड धिंगा गे.
नको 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 घालू पिंगा गे, नको नको घालू पिंगा गे,
नको नको घालू पिंगा गे, नको नको घालू पिंगा गे.
चेत जाना तुम्ही चेत जाना टिपरीवाळाच्या गाई
तुम्ही चेत जाना टिपरीवाळाच्या गाई.
करुणी उचित ओ, करुणी उचित प्रेम घाली हृदयात ओ ओ. दान मागायात आलो, दान मागायात.
आलो दान मागायात, दान मागायात, आलो दान मागायात.
सुया घ्या मनी घ्या, दाताचं दातवन घ्या ग कुणी, दाताचं दातवन घ्या ग कुणी. ए कुंकू घ्या कोणी काळा, कुंकू घ्या कोणी काळा मनी.
घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेमनगरा वारी. सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची, माझ्या मल्हारीची
वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका.
आ डौर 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 फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका.
डौर डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका.
तुम्ही डुगू डुगू ऐका.
तुम्ही डुगू डुगू ऐका.
डुगू डुगू ऐका.
डुगू डुगू ऐका.
हात हात हात, सब एक साथ, एक साथ. धन्यवाद. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
क्या बात आहे शंभू महाराज, वा. हे सगळं रोज घरी ऐका. ताण घेऊ नका, लोड घेऊ नका आणि कोणाला लोड देऊ नका. आपल्या आनंदात आपण राहा. द्वेषाला, तिरस्काराला, मत्सराला ठाव देऊ नका. आनंद साठवा यात. किती दिवस कोणाचा द्वेष करता आणि काय कोणाच्या नादाला लागता? कोणाचा धाकही नाही आणि कोणाबद्दल प्रेमही नाही. आपल्या मस्तीत जा. हसत नाही हो काही काही माणसं. करोडपती आहे पण हसत नाही. हसा म्हटलं की ते म्हणता, <laughs> हस. हे काय 250-300 वर्ष आहे का? अरे एका एका बुचकईत करोडपती मरून राहिले आणि तू हसत नाही अजून. रोज हसा. महिला मंडळी रोज नाचा. एक लोकांतात नाचता आलं नाही, आपलं दरवाजा बंद करून नाचायचं. पण कुठंही नाही बरं का, नाही तर झुंबराबर झुम शराबीन त्याच्याबरोबर आपली खराबी. गाये ना जेवढे आपुलिया छंदे, मनाच्या आनंदे आवडीने परमात्म्याच्या भजनात नाचा गा. आनंदाचा पूर रामराज्यासारखा एक दिवस तुमच्याही घरी येईल. कोण देतं ते रामराज्यातलं सुख? ऐकूया भैरवी अभंगाचं शेवटचं.